नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी प्रवीण पवार, सुखकर्ता कृषी विकास केंद्र कोळगाव. आज दिनांक 19 ऑक्टोबर 2025. बऱ्याच शेतकऱ्याचे फोन येत आहेत की आमच्या हळदीवर एकदम अचानक असा करपा वाढलेला आहे किंवा आमच्या हळदीची वाढ होत नाही किंवा आमच्या हळदीला फुटवे कधी येतील, असे काही दोन तीन प्रश्न आहेत. त्याच्या संदर्भामध्ये थोडक्यामध्ये आपण माहिती देण्याच्या विषयी हा व्हिडिओ करतो. आता बरेच शेतकरी बंधूंनो, पाहताय असे जे पानं करपत आहेत, बघा हे पानं करपत आहेत, अशा प्रकारचे पानाचे फोटो घेऊन येत आहेत आणि औषधं मागत आहेत किंवा बाजारपेठेमधून औषधी घेऊन फवारणी करत आहेत. बऱ्याच शेतकऱ्याला निविष्ठा वितरक जे आहेत हा कुठल्या प्रकारचा बुरशीजन्य आजार आहे म्हणून बुरशीनाशक देत आहेत, तर काही जण अन्नद्रव्याची कमतरता समजून त्यांना अन्नद्रव्ये देत आहेत. कोणी कॅल्शियमची कमतरता सांगताय, कोणी सिलिकॉनची सांगताय, कोणी पोटॅशचं सांगताय काही. पण शेतकरी बंधूंनो, आता जर तुम्ही सगळा सुदृढ जर प्लॉट बघितला, त्याच्यातले काही काही झाडावर तुम्हाला हे असा अचानक इकडे बघा, हा वाढलेला असा करप्याचे तुम्हाला झाडं दिसतील. तर याच्या मागायला मुख्य जे कारण आहे हे शेतकरी बंधू लक्षात घेत नाहीत आणि आपले पैसे खर्चत बसत असतात. तर शेतकरी बंधूंनो, हा जो प्रॉब्लेम आहे तर हा कुठल्या अन्नद्रव्याची कमतरता नाही, कुण्या बुरशीजन्य रोगाचा बुरशीजन्य आजार नाही, तर हा जर आहे तर तुमच्या बियाणाची भेसळ आहे. आता बरेच शेतकरी म्हणतील की आमचा हा घरचं बियाणं आहे, याच्यामध्ये भेसळ कशी होणार? शेतकरी बंधूंनो, आपल्या याच्यामध्ये पहिल्या सुरूला 1%, 2% झाडाची भेसळ असते, नंतर आपली भेसळ दरवर्षी त्या झाडातून बियाणं मिळून मिळून वाढत असते. तर शेतकरी बंधूंनो, आता हे जे झाड आहे तर आता इकडे बघू शकता तुम्ही शेतकरी बंधू, आता हे बघा झाड तुम्ही, आता हे जर झाड बघितलं अलीकडे, तर आता हे जर झाड बघितलं शेतकरी बंधूंनो, आता हे जे पान आहेत काय काय पैसे झाडाचे हे जे पिवळे पडून जे गेलेले आहेत, तर हे आता जे शेतकरी बंधूंनो याचं वय झालेलं आहे, म्हणजे याचं काम संपलेलं आहे, याच्यात सर्व न्यूट्रिशन झाडामध्ये जाते, त्याच्यामुळे पिवळे पडले. पण काही काही झाडं हे बघा असे पानं करपलेत, हे बघा हे पान करपलं, हे पान करपलं, हे पान करपलं आणि आता हे पिवळं पान पडून करपायला सुरुवात झालेली आहे. आता याच्या जर बाजूला जर बघितलं तर याच्यावर एकही झाड पान करपलेले नाही. पण हे पहा इथं बघा, आता बघा हे पान करपलं, हे पान करपलं, हे पान करपलं नाही, पण हे पिवळं पडून करपायला सुरुवात होत आहे, पण हे पण पिवळं पडून करपायला सुरुवात होत आहे. पण याच्या बाजूचे जर झाडं पानं बघितले तर एकदम चांगला सुरक्षित असा प्लॉट आहे. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला आता हे बियाणाची भेसळ आहे आणि ते कशी ओळखायची, आता या हळदीला जे बरेच शेतकरी कोणी कडपा सांगते, कोणी राजापुरी म्हणते, तर कोणी बऱ्याच ज्या भागामध्ये मसडी हळद सुद्धा याला म्हणतात, म्हणजे जसं जसं भाग बदलेल तसं या हळदीला नाव दिलेले जातं. तर शेतकरी बंधूंनो, बियाणाची भेसळ तुम्हाला कशी ओळखायची, एक लक्षात घ्या, हा करपा नाही, हे अन्नद्रव्याची कमतरता नाही, हे एका झाडावरचे असा प्रॉब्लेम आहे. जसं तुमच्या बियाणात भेसळ असेल 1%, 2%, 5%, 10%, बऱ्याच शेतकऱ्यापाशी तर 70-80% सुद्धा याची भेसळ आहे आणि मग तसेच जेवढी भेसळ असेल तेवढं तुम्हाला अशी प्रॉब्लेम पाहायला मिळतील. तर शेतकरी बंधूंनो, तुम्हाला हे झाड ओळखायचं कसं, इकडं अलीकडे तर शेतकरी बंधूंनो, याचं जे पान आहे, तर शेतकरी बंधूंनो, अतिशय हिरवागार ठसठशीत असं याचं पान असते. दुसरी गोष्ट, जर असं याच्यावर हात जर फिरवला तर एकदम गुळगुळीत असं पान आहे. म्हणजे याला आपण चोपडं पान ज्याला म्हणतो असं पान आहे. याच्या शिरा जर अशा हात गेला तर आपल्याला खरखरीत बिलकुल लागत नाहीत. आणि असं जर पान ओढून पाहिलं तर जाड पान लागते. तर शेतकरी बंधूंनो, हे जे हळद आहे याच्यामध्ये कुरकुमिनचं प्रमाण अतिशय कमी असते आणि हे झाड रोगाला बळी पडते. पण तेच जर पान तुम्ही हे जर आपण सेलम झाडाचं जर बघितलं तर शेतकरी बंधूंनो, हे पान थोडं याच्यावर कलर पोपटी कलर असतो, म्हणजे डार्क हिरवा कलर नसतो. असं पान जर ओढून बघलं थोडंसं पातळ पान, ज्याला पतला पान म्हणतो ते लागते. आणि याच्या शिरा ज्या आहे ते आपल्याला सहज जाणवतात की पानाच्या आपल्याला शिरा आहेत. तर समजून घ्यायचं की यान हे बियाणं आलं काय. आणि दुसरी गोष्ट, याच्यानंतर जर तुम्ही हे बियाणं जर आता समजा उपटून बघितले, आता हे बघा, हा तुम्हाला जे करपलेलं झाडाचे पान आहे, हे झाड एक तुम्हाला उपटून येतं प्रॅक्टिसच दाखवतो. जर हे तुम्ही असं झाड जर उपटलं, हे बघा, तर शेतकरी बंधूंनो, याचा जो मात्र कंद आहे हे बघा, आता हे हे बघा शेतकरी बंधूंनो, हे पान तुम्हाला मी आता दाखवलेलं आहे. आणि याचा जो मातृकंद आहे कुठे गेलं पूर्ण? हे बघा, हे जे मातृकंद असतात शेतकरी बंधूंनो याचे, हे बघा, म्हणजे मूळ कंद, हे बघा, एकदम पांढरं शुभ्र हे शेतकरी बंधूंनो असते. म्हणजे त्यात कुरकुमिनचं प्रमाण कमी असते. आणि हे याच्यामधून हे आपण जेव्हा वाळवतो ना बियाणं, जेव्हा आपण याच्या शेंगा हे वाळवतो, शेंगाच्या खूप मोठ्या मोठ्या जाड जाड शेंगा असतात आणि जेव्हा वाळवतो तेव्हा हे शेंगा लवकर वाळत नाहीत. याला अलग पुन्हा दोन दोन शेंगा घेऊन वाळवावं लागतात. म्हणजे याच्यात वाळण्याचं सुद्धा प्रमाण कमी असते. आणि याचं जर बियाणं बघितलं तर सरळ सरळ असं लाल बुंद किंवा पिवळा कलर न राहता पिवळसर याच्यामध्ये कलर असा येतो. तर शेतकरी बंधूंनो, हा कुठला रोग नसून हा तुमच्या बियाणाचा प्रॉब्लेम आहे. याच्यावर तुम्ही विनाकारण खर्च करू नका. हे बियाणं तुम्हाला कसं बदलता येईल याच्यावर बारकाईने विचार करा. आणखी एक प्रॉब्लेम जे आहे शेतकरी बंधूंनो, आता दुसरी गोष्ट सांगतो. आता तुम्हाला हे पानं भेसळ वरकायचे सांगितले. आता बरेच शेतकरी आमचे काय म्हणतात की बा आमच्या हळदीला आता फुटवे यालेत किंवा आमच्या औषधाचे रिझल्ट आले. हे बघा इकडं, हे बघा, हे जे प्लॉट आहे शेतकरी बंधू, आता याला जर आलेला जो फुटवा आहे हा शेतकरी बंधूंनो फुटवा नसून हे तुमच्या शेंगा पाचवत आहेत. याच्याविषयी बी आपण संदर्भामध्ये एक व्यवस्थित असा व्हिडिओ देणार आहोत. पण एक लक्षात घ्या, तर हे आता हे बघा शेतकरी बंधूंनो, हा फुटवा नाही, हा फुटवा नाही, तर हा तुमच्या शेंगाला फुटली फुट आहे. हे अतिशय हानिकारक गोष्ट आहे, आपल्या उत्पन्नात मोठी घट करू शकते. याच्या संदर्भात आपण काही दिवसामध्ये लगेच एक व्हिडिओ पण देणार आहोत. याचे कारण काय असू शकतात किंवा हे याच्यावर काय उपाययोजना केली पाहिजे. हे बघा शेतकरी बंधूंनो, तर आता शेतकरी बंधूंनी असे म्हणतात की आम्हाला शेंगा पाचवत आहेत. आता तुम्हाला सांगतो, हे सुद्धा झाड आपलं सेलमचं आहे आणि हे तुम्हाला उपटून दाखवतो म्हणजे कशा शेंगा पाचवत आहे. आणि याचं मातृकंद पण तुम्हाला दाखवतो, लाल कसा असतो तो. आता हे शेतकरी बंधूंनो आपली सेलम व्हरायटी आहे. हे बघा, आता तो पहिला कंद कुठे मागे का, आपण अगोदर बघलेला कंद आणि या कंदामध्ये तुम्हाला <clears throat> सहज लक्ष येईल. हे बघा, हा सेलमचा आहे. आहे बघा कलर कसा आहे. हे बघा डिफरन्स दोघाचा आला का लक्षामध्ये? तर हे सेलमचा प्रॉब्लेम आहे. आता तुम्हाला सांगतो याच्यामध्ये शेंगा कशा पाचवत आहेत. हे शेतकरी बंधूंनो, हे बघा, हा कुठल्या प्रकारचा पोटबंडा नाही. हे बघा, हे जे शेंग पाचवलेली आहे, हा तुमचा फुटवा आलेला अलीकडे. आणि हे बघा, हे शेतकरी बंधून आलेला शेंग आहे बघा. म्हणजे हे शेतकरी बंधूंनो शेंग झाली आणि शेंग याच्यानंतर याला पाचवलेली आहे. हे शेतकरी बंधूंनो आपल्या उत्पन्नात घट करणारी गोष्ट आहे. तुम्हाला जर फुटवा जर ओळखायचा असला तर बघा शेतकरी बंधूंनो, हा हिचा फुटवा आहे आणि याला असा एक पोटबंडा सरळ सरळ तयार होत असतो बघा. याला पोटबंड्यामधून जे आलेले फुटवे असतात ना, हे असे असतात शेतकरी बंधूंनो, हे फुटवे असतात. तर तुम्हाला शेतकरी बंधूंनो, त्या कुठल्या प्रकारचा फुटवा नाही, तर ते येणाऱ्या अन्नद्रव्याची ही मात्र कमतरता आहे आणि आपल्या नियोजनाचा थोडासा अभाव आहे. याच्या संदर्भात आपण थोडक्यात सविस्तर व्हिडिओसुद्धा बनवणार आहोत. आपण एक लक्षात घ्या, सध्याचा जो आपण विषय सांगितला की तुम्हाला करपा कसा ओळखायचा, करप्याचे स्पॉट कसे होतात, बाकीचा जर संपूर्ण प्लॉट बघला तर एकदम हेल्थी प्लॉट आहे. पण तरी पण शेतकऱ्याचा असा संभ्रम असतो की आम्ही एवढं खर्च करून सुद्धा किंवा आमचे झाडं जशी तुमची भेसळ तसा हा करपा असतो. करपा शेतकरी बंधूंनो असे पानं करपत नाहीत, या गोष्टीकडे लक्ष करा आणि <clears throat> विनाकारण खर्च होणार नाही याच्याकडे तुम्ही लक्ष करा. जेव्हा जेव्हा आपण शेतकरी बांधवाला जे निविष्ठा सांगतो ते शेतकरी वापरत नाहीत आणि मग असं काहीतरी रोग दिसला की किती रुपये खर्च करून शेतकरी विनाकारण उत्पन्नामध्ये घट करून घेतो. धन्यवाद.